मित्रमैत्रिणींनो, आपल्या भारतभूमीत जवळजवळ तेहतीस कोटी देवदेवता आहेत आणि त्या प्रत्येकाचे एक विशेष असे वाहन देखील आहे. जसे इंद्राचे वाहन आहे ऐरावत हत्ती, देवी लक्ष्मीचे वाहन आहे घुबड, देवी सरस्वतीचे वाहन आहे हंस आणि गणपती बाप्पाचे वाहन आहे मूषक म्हणजे उंदीर मामा. तसंच भगवान भोलेनाथांचं वाहन आहे नंदी. पण एक गोष्ट तुम्ही कधी लक्षात घेतली आहे का की इतर सर्व देवदेवतांची वाहनं मंदिरात आपल्या देवतेसोबत गाभाऱ्यात असतात, परंतु नंदी मात्र भगवान भोलेनाथांच्या अगदी समोर परंतु गाभाऱ्याच्या बाहेर असतो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात जिथे जिथे महादेवाची मंदिरे आहेत तिथे नंदी गाभाऱ्याच्या बाहेरच दिसतो आपल्याला. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. नंदी हा महादेवांचे केवळ वाहन नसून त्यांचा परमभक्त आहे. त्याची पराकोटीची स्वामीभक्ती पाहून महादेवांनी त्याच्यावर कैलासाच्या संरक्षणाची जबाबदारी टाकली होती. यावरून नंदीचं महत्त्व तुमच्या लक्षात आलंच असेल. कथेच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा नंदी आहे तरी कोण, तो महादेवांचे वाहन कसं काय बनला आणि मुख्य म्हणजे नंदीचे स्थान मंदिराच्या आत नसून मंदिराच्या बाहेर का असते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रोमांचक कथेला. पुरातन काळामध्ये शिलाद नावाचे एक महान ऋषी होते. ते केवळ शिला म्हणजे दगड खायचे म्हणून त्यांचे नाव शिलाद असे पडले होते. ते फार मोठे तपस्वी असल्यामुळे त्यांना गृहस्थाश्रमामध्ये अटकायचे नव्हते आणि म्हणून त्यांनी लग्न केले नाही. परंतु आपल्या वंशाचा निर्वंश होऊ नये म्हणून त्यांना पुत्रप्राप्ती करायची होती. पुत्रप्राप्तीसाठी शिलाद ऋषींनी फार मोठा यज्ञ केला आणि इंद्रदेवांना प्रसन्न करून घेतले. इंद्रदेव शिलाद ऋषींवर प्रसन्न होऊन यज्ञाच्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्यांनी ऋषींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा शिलाद ऋषींनी इंद्रदेवांना सांगितले की मला असं मूल हवंय की जे जन्ममरणाच्या चक्रापासून मुक्त असेल, म्हणजे अमर असेल. शिलाद ऋषींच्या या अजब मागणीमुळे इंद्रदेव पार गोंधळून गेले. ते ऋषींना म्हणाले, मी तुम्हाला मूल देऊ शकतो पण त्याला अमरत्वाचं वरदान देऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला महादेवांना प्रसन्न करून घ्यावं लागेल. केवळ तेच तुमची ही इच्छा पूर्ण करू शकतात. हे ऐकल्यावर शिलाद ऋषींनी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी घोर तपश्चर्या सुरू केली. त्यावर महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शिलाद ऋषींना वर मागण्यास सांगितले. तेव्हा शिलाद ऋषींनी महादेवांकडे पुन्हा तोच वर मागितला जो त्यांनी इंद्राकडे मागितला होता. त्यांनी मागितलं की देवा, मला असं मूल पाहिजे आहे जे तुमच्याप्रमाणे मातेच्या गर्भातून जन्माला आलेलं नसेल, तसेच ते जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त असेल, म्हणजे तुमच्यासारखंच अमर असेल. महादेवांनी तथास्तु म्हणून शिलाद ऋषींची ही इच्छा पूर्ण केली.
झाले असे की एके दिवशी शिलाद ऋषी खाण्यासाठी दगड खणत असताना त्यांना तिथे एक बाळ सापडले. त्या बाळाचे तेज पाहून ऋषी समजून गेले की हे तेच बाळ आहे जे शिवकृपेने आपल्याला लाभले आहे. मोठ्या आनंदाने ते त्या बाळाला घेऊन आपल्या घरी आले आणि त्यांनी त्याचं नाव नंदकिशोर असे ठेवले. साक्षात महादेवांचाच अंश असलेला हा नंदकिशोर अतिशय तेजस्वी आणि बुद्धिमान होता. शिलाद ऋषींनी अतिशय प्रेमाने त्याचे संगोपन केले. हा नंदकिशोर हळूहळू मोठा होऊ लागला. मात्र एके दिवशी एक विचित्र घटना घडली. दोन महर्षी शिलाद ऋषींच्या घरी आले. त्यांचा पाहुणचार केल्यानंतर ते जेव्हा जायला निघाले तेव्हा नंदकिशोर त्यांच्या पाया पडला. परंतु त्यांनी मात्र त्याला आशीर्वाद देण्यास टाळाटाळ केली. म्हणून शिलाद ऋषींना खूप वाईट वाटलं. त्यांनी ऋषींना विचारलं की आमच्याकडून काही चुकलं का? तुम्ही माझ्या मुलाला आशीर्वाद का नाही दिलात? त्यावर त्या ऋषींनी शिलाद ऋषींना सांगितले की हा तुमचा मुलगा फक्त एक वर्षभरच जगणार आहे. प्रत्यक्ष भगवान शंकरांनी अमरत्वाचा वरदान दिलेलं हे बाळ वर्षभरच जगणार? हे ऐकून शिलाद ऋषींना मोठा धक्काच बसला आणि त्या दिवसापासून ते अगदी दुःखी राहू लागले. त्यांची दुःखी अवस्था पाहून नंदकिशोरलाही खूप वाईट वाटले. आपल्या पित्याचे दुःख दूर करण्यासाठी त्याने घोर अरण्यात जाऊन भगवान शिवांची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्याच्या कठोर भक्तीने प्रसन्न होऊन महादेव त्याच्या पुढे प्रकट झाले आणि त्याला म्हणाले, नंदकिशोर, तू माझाच अंश आहेस आणि अमर आहेस. तुझ्या घरी जे ऋषी आले होते त्यांना मीच पाठवलं होतं तुझ्या वडिलांची परीक्षा घेण्यासाठी. त्यामुळे तू आता अजिबात दुःखी होऊ नकोस. नंदकिशोरच्या भक्तीने प्रसन्न झालेले महादेव त्याला पुढे कैलासावर घेऊन गेले आणि कैलासाच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी त्याच्यावर सोपवली. हा नंदकिशोर अगदी प्रामाणिकपणे अविरत महादेवांची सेवा करत होता. त्याची ही भक्ती पाहून महादेवांनी त्याला आपले वाहन बनवण्याचे ठरवले आणि त्यासाठी त्यांनी नंदकिशोरला वृषभामध्ये म्हणजे बैलामध्ये रूपांतरित केले आणि तेव्हापासूनच नंदकिशोरचा नंदी झाला आणि त्यावर स्वार होऊन दोघांनी तिन्ही लोकांची यात्रा केली. नंदी हा महादेवांचा एकनिष्ठ भक्त बनला. अतिशय निष्ठेने जराही खंड न पडता तो आपली स्वामी भक्ती बजावत होता. त्याच्या अखंड स्वामी भक्तीने प्रसन्न होऊन एकदा महादेवांनी त्याला वर मागण्यास सांगितले. त्यावर नंदीने दुसरं तिसरं काही न मागता महादेवांकडे असं वरदान मागितलं, हे देवा, मला तुमची आजन्म आणि अखंड सेवा करता यावी हे एकच वरदान मला द्या, दुसरं मला काहीही नको. त्यावर प्रसन्न होऊन महादेवांनी त्याला सांगितलं की हे नंदी, तू निरंतर माझ्या नजरेच्या समोर राहशील आणि अविरत माझी सेवा करशील. माझ्या दर्शनासाठी मंदिरात येणारे भक्तगण सर्वप्रथम तुझं दर्शन घेतील, तुझ्या पाया पडतील आणि मगच माझ्या दर्शनासाठी येतील, असा मी तुला वर देतो.
महादेवांच्या या वरदानामुळेच नंदी हा गाभाऱ्याच्या बाहेर महादेवांच्या पिंडीच्या अगदी समोर असतो. त्याची नजर अखंड महादेवांवर खिळलेली असते आणि म्हणूनच जेव्हा आपण महादेवाच्या मंदिरात जातो तेव्हा पिंडी आणि नंदी यांच्यामध्ये उभं राहायचं नसतं. त्यामुळे नंदीच्या सेवेमध्ये अडथळा येतो असे म्हणतात. मित्रमैत्रिणींनो, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावर तुम्ही पाहिलं असेल की गाभाऱ्याच्या बाहेर द्वारपाल म्हणून उभ्या असलेल्या नंदीचे कान नेहमी टवकारलेले असतात. असं म्हणतात की नंदी आपल्या उजव्या कानाने महादेवांच्या सुरक्षिततेसाठी आजूबाजूच्या आवाजांचा वेध घेत असतो, तर आपल्या डाव्या कानाने तो महादेवांच्या भक्तांच्या इच्छा, अडचणी, समस्या ऐकून घेऊन त्या महादेवांपर्यंत पोहोचवतो. म्हणूनच महादेवाच्या मंदिराच्या बाहेर भक्तगण नंदीच्या कानात कुजबुजताना आपण पाहतो. याचं कारण म्हणजे महादेव नेहमी तपश्चर्येमध्ये लीन असतात. त्यांच्या तपश्चर्येमध्ये अडथळा येऊ नये म्हणून नंदी संदेशवाहकाचं काम करतो. तो महादेवांच्या भक्तांच्या सर्व अडीअडचणी, इच्छा, आकांक्षा ऐकून घेतो आणि मग त्या सर्व महादेवांपर्यंत पोहोचवतो. म्हणूनच नंदीच्या कानामध्ये सांगितलं की ते महादेवापर्यंत पोहोचतं अशी पूर्वापार आस्था आहे. तर मित्रमैत्रिणींनो, नंदी हा महादेवाच्या मंदिराच्या बाहेर म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर का असतो याचं उत्तर तुम्हाला या रोमांचक कथेतून मिळालंच असेल. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. देवाची भक्ती आपण जितक्या उत्कंठतेने करू, प्रेमाने करू, तेवढंच प्रेम देवाकडूनही आपल्याला मिळतं. आजच्या या कथेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.